नमस्कार shetkari बांधवांनो, आपण दत्तात्रय बिराजदार यांच्या शेतीवरती आहोत. सध्या त्यांच्या टमाट्याची तोडणी चालू आहे. यांचा एक आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, लागवडी संदर्भातला, मशागती संदर्भातला आणि व्यवस्थापना संदर्भातला. आज त्यांच्या टमाट्याची तोडणी चालू आहे आणि अशा पद्धतीने कॅरेट वगैरे भरलेले आपण पाहतोय. तर त्या प्रसंगाला आपण इथं आलो होतो, त्यांची मुलाखतही आपण घेतली आहे. थोडी बहुत माहिती आपण काय kharch वगैरे झाला, सध्या भाव काय लागतो वगैरे हे आपण ते सगळं पाहणार आहोतच. परंतु समोर कॅरेटची आपण ढीग पाहतोय. पलीकडल्या साईडला एक गाडी उभारली आहे, त्या गाडीमध्ये सुद्धा Tamate भरले जात आहेत. अशा पद्धतीने ह्या दोन गाड्या भरून Tomato जातील. आपल्यासमोर हे पाहताय. आता हे स्क्रीनवरती जे दिसतंय हे Tamate आहेत की सफरचंद, तुम्ही लांबून बघून सांगा मला. म्हणजे इतक्या क्वालिटीचा माल या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ह्याचा अर्थ असा होतो की शेतकऱ्यानं या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे. रानाची निवड असेल, रान बांधणी असेल, व्हरायटी ह्याची निवड असेल, फवारण्या असतील, त्यामध्ये वेळेमध्ये करणं असेल. म्हणजे टोमॅटोची लागवड केल्याच्या नंतर किंवा टोमॅटोचं उत्पादन चांगलं घेण्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते सर्व गोष्टी केल्याच्या नंतर या पद्धतीचं उत्पादन किंवा या क्वालिटीचा माल तयार होतो. याचा अर्थ असा होतो की हा जर क्वालिटीचा माल आपल्याला पाहायला मिळत असेल तर या शेतकऱ्यांना पूर्ण मेहनत केली आहे, ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली आहे. आज या ठिकाणी तोडणी चालू आहे. 20 एक बाया 20 का 25 का ते बाया आहेत. 200-250 रुपये रोजगारानं ह्यांची तोडणी चालू आहे. आजचा कमी अधिक 15-1 हजार रुपयांचा kharch आहे, दोन गाड्यांचं भाडं वगैरे सगळं मिळून. आणि ती जाऊन काय शिल्लक पडते काय नाही आपण ते पाहू. परंतु नगण्य असा भाव आहे. म्हणजे लाखो रुपयाचं उत्पादन भेटेल या आशेनं या ठिकाणी लाखो रुपयांचा kharch केला गेलेला आहे, परंतु त्या तुलनेमध्ये उत्पादन भेटत नाही आहे. आणि बहुतांशी शेतकऱ्यांसोबत हे अशा पद्धतीनंच काहीतरी घडत जातं. केव्हा तरीच भाव मिळतो, केव्हा तरीच त्याचा लाभ होतो. आता हे पण दुसरी गाडी आहे, या ठिकाणी सुद्धा टोमॅटोची कॅरेट वगैरे भरून ते गाडीमध्ये भरले जात आहेत. हे दोन्हीही गाड्या मार्केटला जातील आणि या ठिकाणी जी काही तोडणी चालू आहे त्यातून ह्या गाड्या भरणार आहेत. आता अशा पद्धतीने आणखी काही तोडे होतील, परंतु एकंदरीत जर आतापर्यंत दुसरा तोडा आहे, दोन तोडे तुटल्याच्या नंतर या ठिकाणी उत्पादन काय भेटलं, किती माल चालला आहे, काय भाव भेटला, शिल्लक काय पडू शकणार आहे, हे जर पाहिलं तर इतक्या खर्चाच्या नंतर जो बेनिफिट मिळतो आहे, गुंतवणुकीच्या तुलनेमध्ये जो परतावा भेटला पाहिजे तो नगण्य आहे, कमी आहे. शेतामध्ये मेहनत कमी लागत नाही, रात्र दिवस म्हणता येत नाही. पाणी संध्याकाळच्या वेळेला शिफ्ट असेल तर त्या शिफ्टमध्ये पाणी द्यावं लागतं. आणि अशा पद्धतीनं आटोकाट वेळ अवेळ न पाहता कुटुंबापासून दूर राहून, कुटुंबापासून दूर म्हणजे रात्रीच्या वेळेला आपण झोपतोय घरी, परंतु shetkari मात्र रात्र दिवस त्यांना काही नसतं. वेळ ज्या वेळेला लाईट असेल त्यावेळेला पाण्याला जावं लागतं, जमल त्यावेळेला फवारण्या कराव्या लागतात. ह्या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय इलाज नाही आणि शारीरिक कष्टाचे काम आहे ते. आणि एवढे कष्ट केल्याच्यानंतर त्या प्रमाणात उत्पादन भेटलं तर समाधान वाटतं. तर यांची आपण मुलाखत घेऊन किंवा माहिती घेणारच आहोत, परंतु या संदर्भातला याची लागवड कशी केली, काय केलं ह्या संदर्भातला एक व्हिडिओ आहेच आणि तो आपल्याला एंड स्क्रीनला पाहायला मिळेल. जर आपल्याला त्याची माहिती पाहिजे असेल तर आपण ते सुद्धा पाहू शकता. या ठिकाणी कसं व्यवस्थापन केलं आहे, मल्चिंग असेल, हे बांबूची लाकडं असेल, तार असेल किंवा मग ठिबक असेल, फवारणी असतील, या सर्व गोष्टींची त्यांनी माहिती दिलेली आहे, तर तीही तुम्हाला पाहता येऊ शकेल. तर चला ह्यांच्याकडून माहिती घ्यायचा प्रयत्न करू. आलो होतो, शूटिंग केली आपली, मुलाखत पण घेतली आहे, औषध वगैरे सगळी माहिती घेतली आपण.
हां, घेतली. हां,
त्याच्यात फक्त आपण एकंदरीत kharch आणि सध्या भाव वगैरे काय चालला आहे, किती माल गेला, किती जाऊ शकते अजून, ही थोडी माहिती घेऊ. तर आता हे तोडा पहिला आहे का
हे दुसरा तोडा आहे.
दुसरा? याच्या आधी
पहिला तोड्याला एक 300 कॅरेट जवळ.
300.
300.
भाव का लागतो सध्या
भाव 200पासून 250 पदर चालला मार्केटमध्ये.
मागलेला?
आता इथं औरादचं मार्केटला 200 गेले काही, हैदराबाद 250-300 गेला.
औराद बिद्रमधला औराद.
हा, बिदरमधला औराद.
हां,
आणि हैदराबाद कालची गाडीला 250, 200,
मग मागायला किती गेला म्हणलो?
मागाला 200 गेला औरादचा,
नाही कॅरेट.
300 गेला.
मग पट्टी आली असेल ना?
आली.
किती आले?
आता पट्टीचं काय समजा कवा 8,000 कवा 7,000 असं चाललेलं आहे.
नाही, तुम्ही 300ची कॅरेट नेले, तिचा एकूण पट्टी किती आली?
हां, 200च्या हिशोबानं म्हणता ना, एक 300 मारायला नाही आपण.
हां, म्हणजे काही हिशोब मारला नाही तुम्ही. ओके, बरं, 300 कॅरेट तुमचे गेले.
हो.
आता हे बाकीचा kharch आपण नंतर बघता येईल. आता आज तुम्ही तोडणी करताय, आता ही दुसरी तुमची ही आहे ना आता, बरोबर?
हां,
आता आज बाया किती तिथं तोडायला?
बाया 8, 20 बाई आहे.
20 बाया. रोजगार
रोजगार 250 रुपये.
मग आता हे ह्याचा बराच दाम होत आहे.
हो.
आणि आज किती कॅरेट होईल अंदाजे?
आज एका गाडीला 136 कॅरेट आहे, दुसऱ्या गाडीला 80 कॅरेट.
हां हां, म्हणजे एक 210-15 कॅरेट होतील समजा, 225च्या लगभग आहेत.
हो, 210. हो.
आता हे बायाचा kharch, ह्या गाडीचा kharch काय?
गाडीचा kharch 8,000 आहे भाडं.
आता हे कुठं हैदराबाद जाणार?
हैदराबाद चालली आहे गाडी.
हां, म्हणजे आता हे रोजगारी आणि हे आजचा kharch आहे हा.
आजचा kharch रोज मजुरी सोडून देऊन फक्त गाडीचं भाडं 8,000 आहे.
आजच्या तारखेतला अजून काय kharch दुसरा? हां, रोजगारी 20 बाया 200 रुपयानं.
आणि नंतर रोजगारच्या 20 200 रुपयेच्या 5,000 रुपये बायाचेच होऊ लागले.
हो बरोबर. आणि हे दोन सोडून आणखीन काय kharch आजच्या दिवसामधला, म्हणजे मार्केटला जाईपर्यंत?
आजच्या दिवसामधला मार्केटला जाईपत्र म्हणताना जवळपास हे 5,000 आणि गाडीचं 8,000, 13,000, एकात एक 15,000 रुपये खर्च येते
13 ह्या ट्रिपला.
ट्रिपला.
मग आता तुम्ही मागल्या वेळेला जो तुमचा रेट भेटला त्या हिशोबाने ह्याच्यात घेतला पैसे किती देतं? समजा 200 कॅरेट धरले.
200 कॅरेट तर एक समजा आता 250 कोणचं 200 चालले.
हां, 40 एक हजार,
हो,
म्हणजे 15,000 खर्च थोडा, एक 25,000 रुपयाच्या ट्रिपला शिल्लक पडतात.
25,000 रुपये आपला.
मग आता अशा किती ट्रिप होतील? एक झाली, आता दुसरी आहे.
हे दुसरी आहे, अजून उद्याच्याला अजून एक होणार.
हां हां, किती दिवस राहील अंदाजे तुमच्यामध्ये?
सारखं आता चालू आहे सर. आणि जरा एक सारखं आहे की नाही, हे ह्या मालाची साईज सारखं एक महिना ते 1.5 महिना चालू.
हां, हे माल आता ह्या मालाला जास्त मागणी आहे. तुमच्याकडे जिथं वेगवेगळे माल पडलेत.
ह्या मालाला ज्या मागणी आहे, ह्या मालाला समजा ह्या मालाला की नाही 250 रुपये कॅरेट नाही, ह्या मालाला 200 रुपये कॅरेट आहे.
लवकर पिकतं आहे.
म्हणताना ह्याचं कसं आहे तर एक कुंकू कलरचा झाला आहे ना, आणि हे थोडं गजर
हां, नाही पण हे कलर आहे का हे पिकलं हे?
हे पिकलेले आहे,
अच्छा, व्हरायटी एकच आहे.
व्हरायटी एकच आहे ह्याच्यामध्ये समजा की
हां, तो जास्त काळ टिकणार नाही, थोडं जास्त काळ टिकू शकतं आहे, म्हणून 5-50 रुपये आगाव.
हां हां, आणि घेणार माणूस बी हे घेऊ शकते. ह्याला थोडं थोडा कार्यक्रमाच्याच हां
बरोबर.
लगेच लगे कामाला येईल.
आता हे टमाट्याचे आम्ही शेतकऱ्यांची माहिती घेतो. यावर्षी बरेच शेतकरी रुळले आहेत.
आमचा टमाटा म्हणलं तर लॉसच आहे.
तर तुमची आता रिपीट एक विचारतो, म्हणजे लक्षात आलं नाही अजून, की ही दोन तुमची दुसरा तोडा आहे, अजून किती होतील तोडे?
हां, दुसरं अजून
9, 10, 8, 4, 5 काही?
जवळपास बघा एक 7-8 तोडे तर ऐकणे असलं माल निघते, 8 तोडे माल निघते आता.
8 तोडे. एका तोड्याला 25,000 रुपये शिल्लक. हां, म्हणजे 2 लाख रुपये शिल्लक राहतील, त्याच्या पुढून राहतील, पण 2 लाख तर कन्फर्म आहेत.
हां हां,
आता हे किती क्षेत्रामधलं आहे
हे पूर्ण 2.5 चक्करमधला आणि तोडणं चालू आहे. फक्त याच्या 2.5 चक्करमधला अर्ध भाग, चाराने भाग तोडले आज 200 कॅरेट आणि काहीच नाही.
म्हणजे बाकी? हां, बाकीला हातभर नाही, पण आठवड्यामध्ये सगळंच होईल ना?
8 तोड्यामध्ये होईना.
हां,
आता चाराने भाग आज आहे की नाही 200 कॅरेट काढल्या, उद्या चाराने मी अर्ध्याला आहे की नाही जवळपास आहे की नाही 400 कॅरेट माल निघते. तर 400 म्हणताना की 16,000 बूड आहे, 8,000मध्ये 400 निघते, 8,000मध्ये 400 निघते, म्हणजे 800 कॅरेट निघते एका तोड्याला.
मग 4-1 लाख रुपये ह्या रेटनं होतील?
800 कॅरेट एका बारला निघतात.
हां, म्हणजे ओव्हरऑल 4-1 लाख रुपये होतील ह्या रेटनं.
हा, होते होते खर्च.
आता तुमचा खर्च किती आहे? मागल्या वेळेला सगळं बघितलं आहे, पण ओव्हरऑल तुमचा खर्च सांगा.
हां बाई, व पूर्ण खर्च आपल्याला तेव्हाच की नाही 3,75,000 खर्च आला. तर नंतर एक कॅरेट आपण हैदराबाद मागून घेतलेले, विकत घेतलेले, हे 260 रुपयाला एक कॅरेट पडले आपल्याला.
हां, विकतच घेतलेत. बरं.
292 कॅरेट आणल्या, एखादी एक 300 आणल्या समजा.
मग पुढला kharch किती आहे? त्यावेळेला 2.75 लाख झाला होता.
हां, आता हे कॅरेटचं 70-75 हजार रुपये कॅरेटला चाललं.
बरं, 3.5 झाले.
हो.
हां, दुसरा काय kharch?
दुसरं आता काय, आता औषधं ते चालूच राहते, आता रोजगार मजुरी राहते.
अच्छा, मग एकंदरीत शिल्लक आहे?
शिल्लक आता ज्या टाइमला आपल्याला महाग जे पडेल, आता पुढे आहे की तोडा आणि हां रेट जर ना
हां, नाही नाही, ठीक आहे, मान्य. पण असं जर मोगूनपणे आता आज आपण नाही सांगू शकत, उद्या भाव वाढतील ही, जास्त बेनिफिट होईल.
वाढला तर आपल्याला काय, हां
आज आपण 200 रुपयेच रेट धरून त्या हिशोबाने जर बघितलं तर आपण झिरोमध्ये असेल तर हरकत नाही काय.
झिरोमध्येच आहो, लेवलला लेवल.
म्हणजे एवढे कष्ट करून फायदा नाही.
हां, आणि जर ना समजा थोडं वाढला तर आपल्याला काही ना काही फायदा भेटेल.
हां, म्हणजे ह्या रेटनं चाललंच तर हार्डली एखादी लाख रुपये समजा पडले तर पडतील समजा.
हां, नाहीतर
म्हणजे एवढे कष्ट करून
कुठे चुकनात लाख रुपये आपल्याला भेटतील असं एक आहे, पण नसता भेटणार गेलं तर तेही भेटणार.
मिळतील. होय हो, ते तर आहे.
मेहनतीशिवाय काय
नाही नाही, का तुमचं इथे पीक दिसतंय, हे पीक आहे म्हणजे तुम्ही मेहनत घेतली आहे, तुमचं व्यवस्थापन चांगलं आहे, त्यात काही शंका नाही.
हां
आता इथून पुढला भाग हा तुमच्या मेहनतीशी संबंधित नाही. मार्केट लागलं लाखांना पैसे होतील, मार्केट नाही लागलं लाखांना बुडचाल.
तर हां असं आहे.
पण तिकडं बुडलं म्हणून तुम्ही shetkari खराब अशातला भाग नाही ना. तुमचा माल सांगतोय की तुम्ही क्वालिटी चांगली मेंटेन केली आहे, मेहनत केली आहे.
सगळं मेंटेनन्ससाठी तर काहीच नाही, एक नंबर क्वालिटी आहे. हैदराबाद नंबर एक क्वालिटी आहे म्हणून.
नाही नाही, बिलकुल. हे आता हे
हां, आता एवढंच की त्यांनी त्याच्याकडे आहे की नाही हे माल मार्केटमध्ये नको म्हणले तर तसे त्याला आहे की नाही गजरा माल पाठवून दिलेले.
हं, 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 हं.
आता हे पण माल जाणारच आहे, दोन्ही पण जाणार.
नाही, ते कसं आहे बघा, लांबून जर बघितलं ना तर हे सफरचंद म्हटलं इथं हे सफरचंद.
सफरचंद, हां सफरचंद, सफरचंद टाईपच आहे की का.
हा. चालते, मागायला आपण माहिती घेतली आहेच पूर्ण.
हां
परत शिवाय व्हिडिओ शेवटी आपण त्यांना ते मेन्शन करू, ते बघतील त्यांनी.
हां
परंतु ओव्हरऑल एक 10 एक लाखाची इथं पट्टी फाटेल समजा, 6 एक लाखाची पूर्ण, एक 4 एक लाख रुपये kharch काढला तर 2 एक लाख रुपये समजा शिल्लक पडतील एक अंदाजे अंदाजे.
आराम. हां, 200-250 आपल्याला 200 बी जर नाही भेटले तर आपल्याला एक नाही एक जवळपास 2-2.5-3 लाख रुपये भेटले
आणि जर आहे त्यापेक्षा रेट वाढत गेला, हां हां, शिल्लक पडतात. आणि जर नशिबानं भाव वाढला तर मग काय विषय नाही.
विषय. फक्त आपल्याला 200 आपल्या घरला, बाकीचं काय करा.
होय होय. बरं, तुमचा मी परिचय सांगितला आहेच आता.
हां
परत तुमच्याकडे परिचय द्या, तुमचा परिचय द्या.
हां, माझा दत्ता भगवानराव बिरादार, गाव माळेगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
हं, हं, हं. संपर्क वगैरे? हां,
हां, 83 90 35 33.
हं. ओके, धन्यवाद.